रणजित सिंहांची उमेदवारी, महायुतीत कुरबुरी. युतीधर्म पाळा, फडणवीसांच्या दारी तक्रारी. माढाचा तिढा, बारामतीला वेढा. माढाचा तिढा दिवसागणिक वाढतच चाललाय. भाजपनं विद्यमान खासदार रणजित सिंह निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यापासून त्यांच्या विरोधात महायुतीतच नाराजी पसरली आहे. अकलूजच्या मोहिते पाटील घराण्यानं थेट बंडाचा झेंडा हाती घेतला. धैर्यशील मोहिते पाटलांनी भाजपला रामराम ठोकलाय. येत्या 14 एप्रिलला राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करून ते तुतारी हाती घेणार आहेत. 16 एप्रिलला राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार म्हणून ते अर्ज दाखल करणार आहेत. त्यामुळे भाजपची चिंता वाढली आहे.
शेवटी त्यांचा निर्णय त्यांनी केला आहे, आमच्याकडनं आम्ही कुठेही कमी पडलो नाही. मोदींच्या निवडणुकीमध्ये त्यांनी असं राजीनामा देणे वगैरे योग्य नव्हतं, पण त्यांनी निर्णय घेतला आहे. शेवटी जनता जी आहे ती मोदींच्या पाठीशी उभी आहे.
भाजपमध्ये बंडखोरी झाल्यानं आधीच रणजितसिंह हैराण आहेत. त्यात राष्ट्रवादी अजित पवार गट महायुती धर्म पाळत नसल्यानं त्यांचं टेन्शन आणखीनच वाढलंय. माजी सभापती रामराजे निंबाळकरांनी भाजपच्या उमेदवाराविरोधात उघड भूमिका घेतली. त्यामुळे खासदार रणजितसिंह निंबाळकर, आमदार जयकुमार गोरे आणि आमदार राहुल कुल यांनी खास विमानानं तातडीनं नागपूर गाठलं. राष्ट्रवादी अजित पवार गट महायुतीचा धर्म पाळत नसल्याची तक्रार त्यांनी फडणवीसांकडे केली. माढ्यात राष्ट्रवादी भाजपला मदत करणार असेल तरच बारामतीमध्ये भाजप राष्ट्रवादीच्या उमेदवार सुनेत्रा पवारांना मदत करेल असा इशाराच दौंडचे आमदार राहुल कुल यांनी दिल्याची माहिती सूत्रांनी दिली. तेव्हा फडणवीसांनी त्यांची समजूत काढली. माढा आणि बारामतीमध्ये एकमेकांना मदत करून महायुती धर्म पाळण्याच्या सूचना फडणवीसांनी दिल्या.
माढा हा पूर्वी शरद पवार साहेबांनी लढवला असल्यामुळे त्या ठिकाणी साहजिक आहे की राष्ट्रवादीच्या लोकांची आक्रमकता त्याच्यावर जास्त असते आणि पूर्वीच्या यामध्ये एकमेकाच्या विरोधात झालेले संघर्ष एका क्षणामध्ये दूर होत नाहीत. ते टप्प्याटप्प्याने दोन्ही पक्षाचे नेते आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय अजितदादा हे दूर करतील अशी मला अपेक्षा आहे.
माढ्यातही सगळे महायुतीच्या घटक पक्षांनी मदत करावी आणि बारामतीतही महायुतीच्या सगळ्या घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांनी मदत करावी, अशा प्रकारेच कामकाज मागच्या आठवडाभरामध्ये चालू आहे. ते गतिमान करण्याचा आमचा प्रयत्न.
माढामध्ये भाजप उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची अवस्था अडकित्यात अडकलेल्या सुपारीसारखी झाली आहे. दुसरीकडे माढातल्या या राजकीय समीकरणांचा फटका बारामतीत सुनेत्रा पवारांनाही बसण्याची भीती व्यक्त केली जात आहे. आता फडणवीस आणि अजित पवार यांच्यासारखे चाणाक्ष नेते माढाचा तिढा कसा सोडवतात याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. नागपूरहून अमर काणेसह ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas.